नमस्कार मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. UPSC CSE Mains, UPSCची सध्या मेन्स चालू आहे 2024ची, त्याचे पेपर होत आहेत. पहिला पेपर एसेचा झालेला आहे आणि तुम्ही त्याला as it is Marathi translation करून दिलेला आहे. मला वाटतं हा पहिल्यांदाच असं कोणतरी करतं आहे आणि चांगलं ट्रान्सलेशन तुम्हाला अवेलेबल आहे. ही जी PDF आहे ॲक्च्युअल ही मराठीतली PDF आहे, जी UPSCची इंग्लिश आणि हिंदीमध्ये असते, तर मी ती इंग्लिश आणि मराठीत केलेली आहे, चांगल्या हसकलीत मराठीत. ओके, तर ही जी PDF आहे तुम्हाला VJS ई स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. UPSC CSE Mains नागरी सेवा मुख्य परीक्षा 2024 निबंधाचा पेपर आहे. वेळ 3 तास आहे. याचे जास्तीत जास्त कमाल मार्क्स आहेत 250, 250 मार्कांचा हा पेपर आहे. चांगला निबंधाचा टॉपिक याच्यात आलेले आहेत. 8 टॉपिक आहेत टोटल. 8पैकी तुम्हाला 2 वरती निबंध लिहायचे आहेत, 6 तुम्हाला ऑप्शनलला आहेत. त्याच्यामुळं प्लीज व्यवस्थितपणे ऐका मी जे काय सांगतोय ते. याच्यातला प्रत्येक टॉपिक कुठं ना कुठं चर्चेत आहे, कुठं ना कुठं तो रिलेट केला गेलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. इंडियन एक्सप्रेसमधला एक आर्टिकल आलं होतं पॉवरशी रिलेटेड, सत्तेशी रिलेटेड, तर तो topic as it is essay निबंधासाठी convert केलेला आहे. त्याच्यामुळं पेपर वाचणं किती गरजेचं आहे ते लक्षात ठेवा. ज्यांचा PSIR optional आहे त्यांना खरंच ह्या निबंधाच्या पेपरमधून फायदा झालेला आहे. तसं जर का वरवर पाहायला गेलं तर निबंधाचा पेपर वाटतो तितका सोपा नाही आहे. हा पेपर थोडासा अवघड होता. 250 मार्कांसाठी तुम्हाला 125 मार्काला एक निबंध लिहायचा होता, तसं 250 मार्कांसाठी तुम्हाला 2 निबंध लिहायचे आहेत. जे लोक MPSC मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह नवीन पॅटर्ननुसार 2025साठी प्रिपरेशन करतायत त्यांनी न विसरता ह्या 8च्या 8 टॉपिकवरती निबंध लिहायचा प्रयत्न करा. हे तुम्हाला पुढं बेनिफिशियल ठरू शकतं. आता मी तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगणार आहे. UPSC असा कोणताही टॉपिक नाही आहे याच्यावरती की ज्या UPSCने त्याला टच केलं नाही आहे. फिलॉसॉफिकल आहे, पॉलिटिकल आहे, इन्व्हायरमेंटल आहे, जॉग्राफिकल आहे, सगळ्या टॉपिकवरती एसे विचारण्यात आलेले आहेत. एका एका एसेमध्ये 2-2 टॉपिक त्यांनी इन्सर्ट किंवा आतमध्ये त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर ॲज it is paper तुमच्यासमोर आहे. जर का तुम्ही याची प्रिंटआउट काढली तर तुम्हाला असं वाटेल की हा UPSCचा मराठी माध्यमातला पेपर आहे. तर तेवढी मी काळजी घेतलेली आहे. प्रश्नपत्रिकेसंबंधीच्या काही सूचना इथं आहेत. कृपया प्रश्न सोडवण्यापूर्वी खाली दिलेल्या प्रत्येक सूचना काळजीपूर्वक वाचा. प्रवेशपत्रावर नमूद केलेल्या माध्यमातून निबंध लिहिणे आवश्यक आहे आणि उत्तरपत्रिकेत दिलेल्या जागेवर माध्यमाचा स्पष्ट उल्लेख करणं आवश्यक आहे. माध्यम म्हणजे जे तुम्ही मेन्स ॲन्सर रायटिंग करताना मीडियम निवडलेलं आहे, म्हणजे लँग्वेज लिहिण्याचे निवडलेलं आहे. काही जणांनी मराठी निवडले असेल, काही जणांनी इंग्लिश निवडले असेल आणि काही जणांनी हिंदी निवडली असेल, तर त्याच माध्यमात पेपर लिहायचा आहे. दुसऱ्या माध्यमात पेपर लिहिला तर त्याचे तुम्हाला मार्क्स मिळणार नाही आहेत. आणि हे जे तुम्ही माध्यम लिहिले तर ज्यावेळेस तुमच्यासमोर उत्तरपत्रिका येईल तर त्या उत्तरपत्रिकेवरती तिथं मेन्शन करणं गरजेचं असतं, तर ते माध्यम तिथं मेन्शन करायचं आहे. पहिली सूचना. दुसरी सूचना आहे, निवडलेल्या माध्यमापेक्षा वेगळ्या माध्यमातून उत्तर लिहिण्यास गुण दिले जाणार नाहीत. प्रश्नांची उत्तरे दिलेला शब्द मर्यादेतच असणं आवश्यक आहे. मी तुम्हाला 100 वेळा ओरडून सांगतोय की आत्तापासूनच सुरू करा की किती याच्यासाठी तुम्हाला किती पेजेस लिहायला लागतात, किती शब्दांसाठी. त्याच्यामुळे जास्त शब्दात उत्तर लिहिलं तर मार्क मिळणार नाहीत, कमी शब्दात उत्तर लिहिलं तरी सुद्धा मार्क मिळणार नाही आहेत. उत्तरपत्रिकेत रिकामा सोडलेल्या जागेवरती आडवी रेघ मारा. म्हणजे जर का तुम्ही हे पेज आहे सपोज, हे जर का तुमचं रिकामा राहिलं असेल, ब्लँक राहिला असेल, तर त्याच्यावरती उभी किंवा आडवी कशी तर रेघ मारून तिथं आम्हाला लिहायचं नाही असं त्यांना सांगा. आता ह्या सूचना मी तुम्हाला ॲज it is इंग्लिशमध्ये दिलेल्या आहेत. Please read each of the following instructions carefully before attempting questions. The essay must be written in the medium authorized in the admission certificate, which must be stated clearly on the cover of this question cum answer, that is QCA booklet, म्हणजेच question paper. In the space provided, no marks will be given for answers written in medium other than the authorized one. म्हणजे जे तुम्ही मीडियम आहे त्याच्यातच तुम्हाला लिहायचं आहे. Word limit as specified should be adhered to, म्हणजे शब्दमर्यादा लक्षात घ्या. Any page or portion of the page left blank in the question cum answer, that is QCA booklet, must be clearly struck off, म्हणजे त्याच्यावरती आडवी रेष मारायची आहे. इंग्लिशमध्ये अशासाठी वाचून दाखवलं, परत म्हणणार मास्तरला इंग्लिश येत नाही आहे. जर का तुमच्यापर्यंत ही PDF पोचली असेल आणि जर का तुम्हाला VJSeStudy online learning प्लॅटफॉर्मला जॉईन व्हायचं असेल तर या ज्या लिंक्स दिल्या आहेत ना याच्यावरती फक्त क्लिक करा, त्याच्यावर असं टॅप करा, तुम्हाला ती ती लिंक्स त्या त्या प्लॅटफॉर्मला घेऊन जाईल. आलं लक्षात? बघा आता हा ॲक्च्युअल पेपर सुरू होतोय. थोडं थोडं मी एक्सप्लेन पण करण्याचा प्रयत्न करतो की कुठून टॉपिक उचलला आहे, कसा निबंध लिहायचा आहे. खालीलपैकी भाग ए आणि भाग बीमधून प्रत्येकी एक विषय निवडून 1000 ते 1200 शब्दात निबंध लिहायचा आहे. Write two essays choosing one topic from each of the following sections A and B in about 1000 to 1200 word each. आणि हे मार्क्स आहेत बघा, 125 मार्क्स एका टॉपिकला आहेत, 125 गुणिले 2 असा 250 मार्कांसाठी हा पेपर आहे. सेक्शन एमध्ये त्यांनी 4 निबंध दिलेले आहेत, 1, 2, 3, 4 निबंध तुमच्यासमोर आहेत. पहिला निबंध आहे जंगले सभ्यतेच्या आधी आहेत आणि वाळवंट त्यांच्या नंतर आहेत. इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन होतं forest precede civilizations and deserts follow them. आता हा निबंध आलाय कुठून, तर 2017चा international day of forest, okay, त्याची थीम होती फॉरेस्ट अँड एनर्जी. आणि हा इंटरनॅशनल डे ऑफ फॉरेस्ट 21 मार्चला दरवर्षी सेलिब्रेट केला जातो फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनतर्फे. आता ह्या 2017चा इंटरनॅशनल डे ऑफ फॉरेस्ट होता, तर त्यावेळेला United Nation Convention on Combat Desertification ही एक इन्स्टिट्यूशन आहे युनायटेड नेशनची, तर त्याचे सेक्रेटरी जे होते मॉन्क्यू बार्बेट हे या दिवसाचं स्मरण म्हणून भाषण करत होते. आणि ते भाषण करताना त्यांनी एक फ्रेंच तत्त्वज्ञ आहे फ्रान्कोइस रेनेदी चेटिब्रिंड, सॉरी फॉर प्रोनाऊन्सिएशन, याचं एक कोट आहे. त्या कोटचं जे हा निबंध आहे तर तो कोट आहे, कोणाचा कोट आहे, एक फ्रेंच तत्त्वज्ञ आहे फ्रान्कोसिस रेनिडे चेटिब्रेंड, ओके. आणि या चेटिब्रेंडच्या कोटचा उल्लेख United Nation Convention on Combat डेझर्टिफिकेशनचे secretary मॉन्क्यू बार्क्विट यांनी 2017च्या इंटरनॅशनल डे ऑफ फॉरेस्टच्या इनॉग्रेशनच्या वेळेस हा कोटचा तिथं उल्लेख केला होता आणि कोट त्यांनी ॲज it is उचललेला आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला निबंध लिहायचा आहे. याच्यामध्ये आपण तुम्ही काय लिहू शकता, म्हणजे वाढतं नागरिकीकरण, पर्यावरणावरील परिणाम आणि वाळवंटीकरण याबद्दल ह्याच्यामध्ये लिहिणं अपेक्षित आहे.
म्हणजे जंगलाचा कसा ऱ्हास झाला, किती जंगलतोड झाली, तर हे तुम्हाला याच्यामध्ये लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे हा झाला इन्व्हायरमेंटचा टॉपिक. ओके, आलं लक्षात. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे, भविष्यातील साम्राज्य ही मेंदूचे साम्राज्य असतील. The empires of the future will be the empires of the mind. Mind म्हणजे मन नाही आहे, मेंदू असा तिथं उल्लेख आहे. आता हे जे वाक्य आहे, हा जो कोट आहे, तर 1943मध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान अमेरिकन राष्ट्राध्यक्ष विन्स्टन चर्चिल यांचे हे उद्गार आहेत. त्यांनी ॲज it is उचललेले आहेत. परंतु आता जर का त्या काळात निबंध लिहायचा का, तर निबंध लिहिणं या काळात गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही टेक्नॉलॉजी लिहू शकता, टेक्नॉलॉजीबद्दल लिहू शकता, ITबद्दल लिहू शकता आणि वाढतं जे डिजिटलायझेशन झाले तर त्याच्याबद्दल या निबंधात लिहिणं गरजेचं आहे किंवा ती या निबंधाची डिमांड आहे. ओके, डिमांड आणि सप्लाय लक्षात घ्या. हा झाला दुसरा टॉपिक. तिसरा टॉपिक आहे, आनंदाचा कोणताही मार्ग नाही, आनंद हाच एक मार्ग आहे. There is no path to happiness, happiness is the path. आता हा जो कोट आहे तर तो गौतम बुद्धांचा कोट आहे. जर का तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला समजून जाईल गौतम बुद्धांचा हा कोट आहे. सध्याच्या जीवनशैलीबद्दल लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात असेल, UPSCचे अध्यक्ष जे होते, चेअरमन जे होते सैनी सर, तर त्यांनी रिझाईन केलेलं आहे आणि ते मॉन्क झालेले आहेत. याशिवाय बेंगलोरमधलं एक कुटुंब होतं, 123 कोटीची मालमत्ता दान करून त्यांनी संन्यास स्वीकारला आहे. त्याच्यामुळं हा टॉपिक तिथं रिलेव्हंट आहे. आनंदाचा कोणताही मार्ग नाही, आनंद हाच मार्ग आहे. त्याच्यामध्ये गौतम बुद्धांचं त्याच्याबद्दलचं मत आणि सध्याचं कंटेम्पररी इश्यूज काय आहेत तर ते कनेक्ट करून तुम्ही त्याच्याबद्दल निबंध लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे टॉपिकची डिमांड ही आहे, हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. आता खूप सारे जे अकॅडमीज आहेत ते तुम्हाला निबंध देतील, त्याच्याबद्दल तुम्ही ते निबंध वाचून घ्या आणि एकदा लिहून टाका कसं वाटतं. चेक करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा ID वगैरे देतो, त्याच्यावरती तुम्ही सेंड करून आपण चेक करू शकतो. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे सेक्शन एमधला, शंका घेणाराच खरा विज्ञानवादी मनुष्य आहे. The doubter is a true man of science. आता हा जो कोट आहे तर क्लाउड बर्नार्ड यांनी त्यांच्या Introduction to the Study of Experimental Medicine या पुस्तकात हे स्टेटमेंट केलेलं आहे त्यांनी. आता हे क्लाउड बर्नार्ड जे आहेत तर ते फ्रेंच फिजिओलॉजिस्ट म्हणजे शरीर क्रियाशास्त्रज्ञ आहेत ते, आणि हा मेडिसिनशी रिलेटेड असणारा एक कोट आहे. आता हा एवढा कोट आहे तर हा पूर्ण कोट मी तुम्हाला सांगतो. पूर्ण कोट असा आहे, the doubter is a true man of science, he doubts only himself and his interpretations, but he believe in science. म्हणजे सायन्सवरती विश्वास असणं किंवा ठेवणं किंवा हा कंटेम्पररी इश्यू काय चालू आहेत आणि सायन्सचं महत्त्व किंवा बिलीव्ह इन सायन्स, सायन्सवरचा विश्वास किंवा विज्ञानवादी मनुष्य हा अप्रोच ठेवून हा निबंध लिहिणं गरजेचं आहे. क्लाउड बर्नार्ड हे फ्रेंच फिजिओलॉजिस्ट आहेत, त्यांचा हा कोट आहे आणि त्याच्यावरती त्यांनी निबंध विचारलेला आहे. आले लक्षात? याच्यानंतर सेक्शन बी आहे. सेक्शन बी मध्ये सुद्धा त्यांनी 4 टॉपिक दिलेले आहेत आणि त्या 4 टॉपिकपैकी तुम्हाला एका टॉपिकवरती निबंध लिहिणं गरजेचं आहे. ह्याच्यातसुद्धा खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहेत. पहिला जो टॉपिक आहे बघा काय आहे, समाज माध्यमामुळे तरुणांमध्ये हरवण्याची भीती, fear of missing out, FOMO त्याला शॉर्टकटमध्ये म्हणतात, निर्माण होत आहे आणि त्यामुळे नैराश्य आणि एकटेपणा वाढत आहे. Social media is triggering fear of missing out, that is FOMO, amongst the youth, precipitating depression and loneliness, म्हणजे नैराश्य आणि एकटेपणाकडे जाते. 2004मध्ये शोधलेली ही संज्ञा आहे फिअर ऑफ मिसिंग आउट म्हणजेच फोमो, आणि सोशल मीडियाशी संबंधित ही संज्ञा आहे. अमेरिकेच्या नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनने याबद्दल संशोधन प्रसिद्ध केलेलं आहे. म्हणजे बघा, आपण ऑनलाईन काय येतोय किंवा आपण सोशल मीडियामध्ये काय येतोय, तर दुसरे लोक काय करतायत हे जाणून घेण्यासाठी आणि नेहमी कनेक्ट राहण्याची वृत्ती जी आहे तर ही त्याचा अर्थ फोमो आहे, म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. म्हणजे सोशल मीडियावरती आपण ॲक्टिव्ह काय आहे, म्हणजे हरवण्याची भीती आहे. जर का आपण सोशल मीडियावरती कनेक्ट नाही राहिलो तर आपण हरवून जाऊ अशी जी भीती आहे तर त्याला फिअर ऑफ मिसिंग आउट असं म्हटलं जातं. 2004ला ही संज्ञा आली आहे किंवा त्याच्याबद्दल अभ्यास झाला आणि 2010पासून ही संज्ञा प्रामुख्याने वापरली जाऊ लागलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये लोनलीनेस आणि डिप्रेशनमध्ये कसं तरुण जात आहेत त्याच्याबद्दल लिहिणं गरजेचं होतं. ही थोडीशी माहिती तुम्हाला मी एक्स्ट्राची त्याच्याबद्दल दिलेली आहे. सहावा जो टॉपिक आहे तर जवळजवळ सर्वच पुरुष संकटांना तोंड देऊ शकतात, परंतु चारित्र्य तपासण्यासाठी त्यांना सत्ता द्या. Nearly all men can stand adversity but to test the character give him power. Okay, सत्ता, पॉवर म्हणजे शक्ती नाही आहे, पॉवर म्हणजे सत्ता. लक्षात ठेवा, हा जो टॉपिक आहे तर इंडियन एक्सप्रेसमध्ये 24 एप्रिल 2024ला एक आर्टिकल आलं होतं. ऋषिका सिंग या व्यक्तीने, या लेडीजने ते आर्टिकल लिहिलेलं आहे. सत्तेच्या संबंधाशी हे आर्टिकल होतं. इंडियन एक्सप्रेसचं एक्सप्रेस एक्सप्लेन्ड नावाचं एक सदर येतं, त्या सदरामध्ये हा कोट आला होता आणि त्याच्यावरती त्यांनी हे प्रश्न किंवा हा एसे दिलेला आहे. आता हा जो कोट आहे तर हा कोट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांचा हा कोट आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यावरती त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. याच्यावरती तत्कालीन जगात काय चाललंय, म्हणजे सत्ताच्या रिलेटेड काय चाललंय, म्हणजे उत्तर कोरिया असेल, युक्रेन असेल, रशिया असेल आणि भारत असेल, याच्याशी संबंधित सत्तेशी काय गोष्टी चाललेल्या आहेत तर त्याला अनुसरून याच्यावरती लिहिणं गरजेचं होतं. जर का तुम्ही 24 एप्रिल 2024च्या इंडियन एक्सप्रेसमधलं जर का ऋषिका सिंग यांचं आर्टिकल वाचलं असेल तर तुम्हाला याच्याबद्दल लिहिता येईल, लक्षात ठेवा. आलं लक्षात? खूप इंटरेस्टिंग हा कोट होता. सातवा जो टॉपिक आहे तर तो सातवा टॉपिक आहे सर्व विचार किंवा कल्पना. इथं बघा, हे मी तुम्हाला ज्यावेळेस एक्सप्लेनेशन करायला दिलं ना तर हे विचार, आयडियाजला विचारच म्हणा तिथं, ओके. कारण हा युटिलिटेरियनिझम म्हणजे उपयुक्तवादावरती आधारित, उपयुक्ततावादावरती आधारित एसे आलेला आहे. सर्व विचार किंवा कल्पना ज्यांचे मोठे परिणाम होतात त्यात ते किंवा त्या नेहमीच सोप्या असतात. All ideas having large consequences are always simple. For example, उपयुक्ततावाद इथं तुम्हाला आहे, युटिलिटेरियनिझम याच्यावरती आधारित हा निबंध लिहायचा आहे. म्हणजे बघा, गांधीजींची आयडिया जी होती, ओके, गांधीजींच्या सर्व आयडिया छोट्याच होत्या, ओके, त्याच्यामधून जे काय म्हणतो आपण त्याला परिणाम जे आहेत तर ते खूप मोठे परिणाम झालेले आहेत. असहकार असेल, सत्याग्रह असेल, सिव्हिल डिसओबिडियन्स असेल, ह्या आयडिया ज्या होत्या तर त्या छोट्या छोट्याच होत्या, पण त्याचे परिणाम मात्र खूप मोठे झालेले आपल्याला दिसून येतात. त्याच्याविषयी रिलेटेड तुम्हाला हे आर्टिकल लिहायचं, एक हा निबंध लिहायचा होता. आठवा आणि शेवटचा जो निबंध होता तर तो चुकीचे असण्याची किंमत काहीही न करण्याच्या किमतीपेक्षा कमी आहे. The cost of being wrong is less than the cost of doing nothing. Okay, आलं लक्षात? म्हणजे काहीही न करण्यापेक्षा चुकीचं असण्याची किंमत कमीच आहे. आता हा जो कोट आहे तर मार्केटिंग एक्सपर्ट आणि अमेरिकन लेखक सेथ गोडिन यांचा हा कोट आहे आणि याच्यावरती त्यांनी निबंध विचारलेला आहे. म्हणजे हे चार जे निबंध आहेत, म्हणजे 8 टॉपिक आहेत, त्याच्यातले 4 निबंध कोणाचे तरी कोट आहेत. ओके, एक आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन, दुसरा आहे अमेरिकन लेखक सेथ गोडिन. याशिवाय पहिल्या जो टॉपिकमध्ये होता, एक पहिल्या टॉपिकमध्ये निबंध विचारलेला the empires of the future will be the empires of mind, हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष विन्स्टन चर्चिल यांचा कोट आहे. त्याच्यामुळे 8 टॉपिकवर पैकी 4 टॉपिक हे कोणाचे तरी कोट आहेत. आता याच्यामध्ये जर का तुम्हाला निबंध लिहायचा असेल तर म्हणजे काय म्हणतो आपण की म्हणजे काहीच न करण्यापेक्षा चुकीचं असणं कधी चांगलं असतं. म्हणजे एडिसनचा याच्यामध्ये तुम्ही थॉमस अल्वा एडिसन की ज्याने विजेच्या बल्बचा शोध लावला, तो म्हणायचा की मी 1000 मार्ग शोधलेत की जे काम कशा पद्धतीनं करायचं नसतं हे सांगतात, आणि त्याच्यातला एक मार्ग आहे की असं काम केलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही निबंध लिहिणं गरजेचं होतं. जर का तुम्ही हे निबंध पाहिले तर या निबंधामध्ये तुम्हाला फिलॉसॉफिकल एसेज आहेत, इन्व्हायरमेंटल एसेज आहेत, याशिवाय पॉलिटिकल एसेज आहेत, याशिवाय तुम्हाला टेक्नॉलॉजी आणि ITशी रिलेटेड एसे आहेत, हिस्ट्रीशी रिलेटेडसुद्धा एसे याच्यामध्ये कंटेक्स्ट तुम्हाला दिसून येतो. त्याच्यामुळे UPSCने प्रत्येक टॉपिकमध्ये या प्रत्येक टॉपिकला निबंधाच्या माध्यमातून टच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आलं लक्षात? समजलं? तर हे जर का तुम्हाला हे जॉईन करायचं असेल, हे म्हणजे बघा, हे तुम्ही दर्जेदार स्टडी मटेरियलसाठी हे या लिंकवरती क्लिक करा. ही PDF तुम्हाला VJC स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. याशिवाय आपली पर्सनल मेंटरशिप अवेलेबल आहे. GS mains, GS paper 2 आणि ज्यांचा PSR optional आहे तर त्यांच्यासाठी पर्सनल मेंटरशिप आहे. 999 रुपये एवढ्या कमी किमतीत 2025च्या मेन्सपर्यंत तुम्हाला आपण पर्सनल मेंटरशिप देणार आहोत. तर ही PDF न विसरता तुम्ही VJC स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करायची आहे. याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करा.
व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे, सांगायचं आहे. माझा नंबर तुमच्याकडे आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.